नमस्कार, मी Dr. Subodh Deshmukh. हे बघा, जपानमधले लोक दीर्घायुषी आहेत, हेल्दी आहेत, हे आपण अनेक जणांनी आतापर्यंत ऐकलं आहे. याबद्दल मी थोडीशी जास्त माहिती घेण्याचा प्रयत्न केला, त्यावेळेस मला असं आढळलं की जपानमध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे कुठल्याही जेवणाबरोबर शक्यतो कोल्ड्रिंक्स घेतले जात नाहीत. जेवताना ते त्यासोबत हॉट ड्रिंक्स घेतात, म्हणजे थोडक्यात सूप किंवा वेगवेगळ्या प्रकारचे चहा तिथे घेतले जातात की जेणेकरून ते पचनाला मदत करतात. दुसरी महत्त्वाची गोष्ट तिथं आढळली की ते म्हणजे पोर्शन साईज कंट्रोल करतात. म्हणजे आपल्याकडं कसं आहे, आवडले की आपण एखादी गोष्ट भरपूर खातो, असं न करता पोर्शन कंट्रोल करणं खूप महत्त्वाचं आहे. ती गोष्ट तेवढ्याच प्रमाणामध्ये जाणं आपल्याला खूप महत्त्वाची गोष्ट आहे. तिसरी महत्त्वाची गोष्ट की त्यांच्या नाश्त्यामध्ये, दुपारच्या जेवणामध्ये, रात्रीच्या जेवणामध्ये जे प्रोबायोटिक्सचा समावेश असतो, म्हणजे थोडक्यात फर्मेंटेड फूड, त्याचा समावेश असतो की जेणेकरून त्यांचं डायजेशन चांगल्या पद्धतीने इम्प्रूव्ह होतं. आणि सगळ्यात महत्त्वाची चौथी गोष्ट म्हणजे आपल्याकडं कसं स्ट्रीट साईडला खाल्लं जातं किंवा आपण चालत असताना खातो, बस स्टँडवर चालताना खातो, तर असं न खाता अगदी माइंडफुल रीतीने ते खातात, एका जागी शांतपणे बसून ते खातात. चालताना खाल्लेले तिथं व्हिडिओज काही मला मिळाले नाहीत. त्यामुळं मला असं वाटतं की ह्या 4 गोष्टीवर तुम्ही फोकस करा. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जेवताना कुठलेही कोल्ड्रिंक्स घेणं टाळा, पोर्शन साईज कंट्रोल करा, प्रत्येक जेवणामध्ये फर्मेंटेड फूड याचा वापर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे माइंडफुल इटिंग, एका जागी शांतपणे बसून तुमचं काही जेवण नाश्ता असेल ते घ्या. धन्यवाद.